DNA news Nashik, शोध सत्याचा.
एकीकडे देशाचा अमृत महोत्सव साजरा केला जातोय, मात्र दुसरीकडे नाशिक जिल्ह्यातील अनेक तालुके आजही मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित असल्याचं विदारक चित्र बघायला मिळतंय. नाशिकच्या त्र्यंबक आणि इगतपुरी तालुक्यातील ग्रामीण भागांमध्ये रस्ते, पाणी यांसारख्या अनेक मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीयेत. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय, तर नदी नाल्यांवरील कच्च्या पुलांमुळे आणि उपाययोजना नसल्यामुळे कित्येकांचा जीवही गेलाय. दरम्यान याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन उपाययोजना करण्यात याव्या यासाठी अनेक आंदोलनं, निवेदनं एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आली. मात्र तरीही याची दखल घेतली जात नसल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर एल्गार कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचं श्राद्ध घालून पिंडदान करत धरणं आंदोलन केलंय. दरम्यान यावेळी कार्यकारी अभियंत्यांनी लेखी आश्वासन दिल्यानं हे आंदोलन तात्पुरतं मागे घेण्यात आलं. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. तर लवकरात लवकर दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही तर आगामी काळात आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा यावेळी देण्यात आलाय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.